जो काही सामाजिक तेढ निर्माण होत आहे, या अनुषंगाने आज आम्ही बुद्धिस्ट युवा मंचच्या वतीने आमचे कुटुंब, सहकुटुंब आम्ही या ठिकाणी विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांचं वंदन करून शहरामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये शांती पसरावी व सामाजिक सौहार्द बाधित राहावं याकरिता या ठिकाणी आज शांती मार्चचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या माध्यमातून केवळ आणि केवळ म्हणजे केवळच एकच उद्देश, आम्ही शांती आणि गुणागोविंदानं सर्व समाज या ठिकाणी नांदावं या भावना ठेवून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण बघताय, मागील वर्षभरापासून मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षण, OBC आरक्षण याकरितासाठी जाती जातीत तेढ निर्माण होण्याचा प्रयत्न होतो. कालच एका महाराजांनी केलेल्या वक्तव्यामुळे पुन्हा समाजात तेढ निर्माण होण्याचा प्रयत्न होत आहे. या सामाजिक तेढ होऊ नये आणि विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्धांचा संदेश सर्वांनी मानवता आणि शांती ही कायम आपल्यामध्ये ठेवावी व सामाजिक सौहार्द राखावं, एवढंच यामागचा आमचा उद्देश आहे.
तुमचं नाव?
मी बुद्धिस्ट युवा मंच, अमोल दांडगे.